गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेमध्ये महाराष्ट्र दिनानिमित्त व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये विविध शाळेतील संघांनी सहभाग नोंदविला होता.
डॉक्टर आबासाहेब शिरसाट आणि भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्डाना यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. 17 वयोगटात युवा क्लब बिडकीन या संघाने गजानन प्राथमिक विद्यामंदिर या संघाचा सरळ 2 सेटमध्ये पराभव करत प्रथम क्रमांक पटकावला, तर गजानन विद्या मंदिर छत्रपती संभाजीनगर हे द्वितीय क्रमांक तसेच वंडर किड्स स्कूल गंगापूर तृतीय क्रमांक पटकावत विजेते ठरले. 14 वयोगट मुलाच्या सामन्यामध्ये भारतरत्न मदर तेरेसा इंग्लिश स्कूल गंगापूर संघाने गजानन विद्या मंदिर या संघाचा 2-1 ने पराभव करत प्रथम क्रमांक पटकावला, तर गजानन विद्या मंदिर छत्रपती संभाजीनगर द्वितीय आणि वंडर किड्स स्कूल गंगापूर संघाने तृतीय क्रमांक पटकावला. या प्रसंगी सर्व विजयी संघांना शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्डाना यांच्या हस्ते चषक आणि पारितोषिक देऊन विजेत्या संघांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहे. या क्रीडा स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी क्रीडा शिक्षक शैलेश सोनवणे आणि अब्दुल बागेस यांनी विशेष परिश्रम घेतले. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.